तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती. आजचा नवीन ब्लॉग जो होणार आहे तो आपण चाललोय हिंगलाज देवीला निफाड तालुक्यामधल्या खेडे गावामध्ये. खेडेगाव हे गावाचंच नाव खेडे असं मला म्हणायचं होतं. तर आपण तिथे हिंगलाज देवीच्या मंदिरात चाललो. ते भारतातलं एकच मंदिर आहे, दुसरं मंदिर पाकिस्तानमध्ये, म्हणजे अशी माहिती भेटली. तर पाकिस्तानला जाण्यापेक्षा इथल्या आता आपल्या इथं भारतातल्या मंदिरात गेलेलं बरं. तर चला निघूया प्रवासाच्या सुरुवातीसाठी. सगळे आवरावर झाली आपली, तर निघूया आपण. चलो. तसं पाहायला गेलं तर आपल्या समृद्धी हायवेचा तुम्हाला परिचय असेलच. आपल्या घरचा हा समृद्धी हायवे घराकडे जाणार. तर आता आज तर आहे दत्त जयंती आणि आमच्या गावातही खूप मोठं दत्ताचं मंदिर आहे. जाता जाता एक काम करूया आपण, दत्ताचं दर्शन पण घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करू, जेणेकरून दत्ताची पण कृपा आपल्यावर राहीलच. दत्ताची कृपा कायमच राहते आपल्यावर. आता फक्त गावात जाऊन दर्शन घेऊन आपण लगेच पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. वाच बाबा ओंबा. समृद्धी हायवे कधी नीट होईल तर हो माझं. आपण आलोय देवगाव मध्ये. देव आपण माझ्या गावामध्ये आलो, देवगावचं हे दत्त मंदिर. आता एक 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 दुकान लागायला सुरुवात होऊ राहिली. आणि हे आमचं दत्त मंदिर गावातलं. आता पहिलं दर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. गुरुदेव दत्त. तसं तुम्हाला दत्त जयंतीच्या दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ओम नमः शिवाय. तर आमच्या गावचा पण इतिहास आहे थोडाफार. या दत्तभक्त बाईजाबाई शंकर पावसे यांना आमचे दत्त प्रसन्न झालेले होते इथं गावामधले. तर दत्ताचं मंदिरही खूप छान आहे. तसं पहिले इथं आमचा क्लास होता चौथीपर्यंत. मी इथं वर्ग होता एक, हनुमानाचं मंदिर वेगळं होतं, त्यामुळे इथे एक क्लास होता. आम्ही इथं चौथीपर्यंत चौथीपर्यंत इथं शिकलो. आणि त्या टायमिंगला माझा क्लासमेट हनुमान पण होता. जय श्रीराम. प्रदक्षिणा घेऊन आपापल्या <clears throat> हे करूया. गगनगिरी महाराज, माऊली, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, आपले साईबाबा, हा चोर म्हणजे माखन चोर, आणि आपले बाप्पा. तर या सगळ्यांची भेट झाली. तर आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघूया. ओम नमः शिवाय. चला चला मित्रांनो, तर आपला पुढचा प्रवास चालू करूया. आपली आपली राणी, माझं छोटंसं गाव, त्या गावात छोटीशी. चला आपला प्रवास झालेला आहे चालू. निघूया आपण आता आपल्या डेस्टिनेशन कडे. तसं डेस्टिनेशन कडे जायचं जाण्याआधी त्या धीरज दादाला भेटायचं आपल्याला. जाऊ धीरज दादाला भेटल्यानंतर म्हणजे त्याला ते पिशवी द्यायची एक आणि यायचंय निघून. आपला पुढं पुढचा प्रवास आपल्याला चालू करायचा. आता गाडीवर व्हिडिओ काढायचा रिझन हे की मी लावलाय माईक. आता माईक मध्ये माझा आवाज किती क्लिअर येतोय किती नाही हे चेकिंग साठी मी सध्या व्हिडिओ काय घेतोय गावातली. धीरज दादाला आपण आपल्या त्याचं पार्सल दिल्यानंतर आपण लागलो नाशिक संगमनेर हायवेला. नाशिक संगमनेर हायवेवरून आपल्याला जायचंय सिन्नर मध्ये. सिन्नर मधून राईट, सिन्नर मधूनच रोड आहे ऍक्च्युअली त्या निफाड खेडेगाव रोडला जायला. तर तिथून सिन्नर पर्यंत गेलं की तिथून राईट घेतला, राईट घ्यायचा आणि डायरेक्ट खेडेगावाकडे रस्ता जातो. आता आपल्या इथून त्याचं म्हणजे गावाकडनं अठ्याहत्तर किलोमीटर दाखवलं. आता संगमनेर मधून थोडंफार कमी झालंच असणार, कारण संगमनेर मला सात आठ किलोमीटर म्हणजे इथून सत्तर झाला, सत्तर किलोमीटर आपल्या ते खेडे, खेडे काय नाव आहे यार, खेडे गाव आहे आणि खेडे गावाचं नाव पण आहे. वा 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 वा. तर आता हा आहे आपला संगमनेर नाशिक हायवे. संगमनेर नाशिक हायवे थोडेफार मधले थोडेफार शॉर्ट्स राहतील, ते घेऊया आणि देवीच्या दर्शनाला जाऊया. अरे रप रप. नाही, व्हिडिओ काढायचं काय काही स्पेशल रिझन नाही. व्हिडिओ काढायचं रिझन हे होतं की मी फक्त सारखं सारखं माईक टेस्टिंग करतोय. आयला झाड बरंच मोठी झाली इकडे. मी खूप दिवसानंतर आलो या साईडला. माझं कॉलेज आहे ना, या इथं हरिबाबा मंदिर आहे, इथे हरिबाबा मंदिर. माझं कॉलेज ते तिकडे होतं, इथं ते कॉलेज नाही तिकडे, तिकडे डिप्लोमा केलेला आहे. तर आता आपण सायकंडी फाट्याकडे, सायकंडी फाट्याच्या जवळपासच आलोय ऑलमोस्ट, म्हणजे सायकंडी फाटाच म्हणावं लागेल. मी जस्ट व्हिडिओ काढायचं रिझन दुसरं काहीच नाही की व्हिडिओ काढायचं रिझन एकच की मी फक्त माईक टेस्टिंग करतोय, only testing for mic. Mic clear आवाज येतोय नाही येत हेच टेस्ट करण्यासाठी फक्त मी व्हिडिओ काढतोय, दुसरं काहीच रिझन नाही. तसं आपल्याला बघूया व्हिडिओचा आवाज वगैरे बघूया क्लिअर येतोय की नाही येत. तसं माझा हात दिसतोय का? हा दिसतोय ना? काही नाही, फक्त हँडग्लोव्ह घेतले ते दाखवण्यासाठी मी हात जास्त पुढं करतोय. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. आता एवढा चांगला अभंग आहे, तुकारामांचा अभंग एवढा चांगला आहे. तर त्या अभंगाचं एक आहे आता वैभव मांगले, हा वैभव मांगलेचं एक ऍक्ट बघितलं होता. त्या वैभव मांगलेच्या ऍक्ट मध्ये त्या अभंगाची त्यांनी अभंगासाठी एक गाणं वेगळं म्हणले होतं, कारण ते त्यांचा ऍक्ट ड्रिंकचा होता, सो ड्रिंक करत होते ते, त्यांचा ऍक्ट ड्रिंकचा होता. तर ते ऍक्टलाच आपण त्यांनी जे गाणं म्हणलं ते मी म्हणतो, ठीक आहे. किती डोळे मिटून पितो जात बेवड्याची, मनी कोरट्याचा कारे भीती बायकोची, भरलेल्या ग्लासालाही कंप का सुदावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. असं त्यांनी गाणं म्हणलं होतं. आता ती फार जुनी गोष्ट आहे. वैभव मांगलेचं एक ऍक्ट होता टू बाय टू मध्ये, तेव्हा ती ती आणि वैभव मांगले आणि विशाखा सुभेदार यांचा एक ऍक्ट आहे, युट्यूबला तुम्हाला बघायला भेटून जाईल. तर तो ऍक्ट होता, ते गाणं तेवढ्यापासून माझ्या लक्षात आहे. मोस्टली दोन हजार तेरा चौदाची गोष्ट असेल तेव्हापासून ती माझ्या लक्षात येते गाणं. आता विषय असा आहे की आपण ऑलमोस्ट करे घाटाच्या वर आलो, तर इथं डेरे स्कूल आहे. डेरे स्कूलचं तिथं एक एवढं छान मंदिर त्यांनी बांधलंय. तर सिनेमॅटिक ऍज अ सिनेमॅटिक म्हणून त्यांचं आता तिकडे एक मंदिर आहे, पण इथं जे मंदिर आहे आता हे गेट मंदिर तुम्ही पाहू शकता किती
मस्त केलं आहे की नाही मंदिर भारी. आणि हे ते मंदिराचं गेट, काम चालूच आहे, पण मग बादशाही बबनीश असं मंदिर बांधलंय त्यांनी. आपण सिन्नरच्या आसपास पोहोचलोय. सिन्नरच्या इथं मुंबई त्र्यंबक त्र्यंबकेश्वर आणि नाशिक असं लिहिलंय फक्त. हा रस्ता तसा दोन्ही साईडला जातो, असं काही नाही. आणि हा वर जो आहे, वर जो तुम्ही बघताय समोर, तो समृद्धी हायवे. सिन्नर फाट्यापाशी इकडं इकडं आपल्या संगमनेरला जायला रस्ता, इकडनं आपण आलो डायरेक्ट इकडं. आणि I think हा डायरेक्ट नाशिक रोड आहे, नाशिक नाशिक रोड आहे जो सरळ तिकडे शिर्डी साईडला जातो. I think आपल्याला जायचंय पुढं सिन्नर, सिन्नरच्या तिथून अलीकडून एक रस्ता आहे राईट साईडला वळण्यासाठी चार किलोमीटरवर, तिथून वळायचं आपल्याला राईट साईडला. तर आता आपण आहे ना एक काम करूया, डायरेक्ट तिथेच जाऊन तुम्हाला भेटतो मी. आता हेल्मेट वगैरे करतो जरा थोडंसं, माउंटची तशी काही अडचण नाही, पण आपण डायरेक्ट तिथेच शॉट घेऊन या, जेणेकरून पटपट पटपट जाणं होईल आणि पटपट पटपट येणं पण होईल आपलं. कारण येऊन पुन्हा का काम आहे, पण जाऊन डायरेक्ट आपण तिथं मंदिरापाशीच भेटूया.
आई ग, हे बलक लावा लाव घातलं हे, याच्या डिझाईन माझी कपाळाची हालत बघ कसली वाच रोप राप, अख्खा गुगल मॅप माझ्या कपाळावर छापला यानं तर. अगो बाई, हे बलक लावा कसं सेफ्टी आहे घालण्यासाठी, पण हे हे जे सेंटर वाले आहे ना हे नको यार, हे साईड वाला दुसरं बघायला पाहिजे मला.
फायनली आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला, हिंगलाज देवी मंदिर. हे बघ, तुम्ही इथं बघू शकता, हे बघा हिंगलाज देवी मंदिर. तर मित्रांनो, हिंग हिंगलाज देवीच्या समोर ह्या आजी बसलेले, हे सगळे बसलेले आहेत, त्यांच्याकडून मी घेतली ही साडी देवीला वाहण्यासाठी. आता आपण मध्ये जाऊया, बघूया. आता इथं सुद्धा बरेच स्तोत्र वगैरे दिलेले आहेत, तर तुम्ही पॉज करून वाचून घेऊ शकता. इथं हिंगलाज देवीचं I think मध्ये पारायण चालू आहे. तर जास्त काय आपण मध्ये फक्त एक व्हिडिओ घेऊया छोटासा आणि गुरूंकडे जाऊन हे वाहून देऊया.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम भूर्भुवः स्वाहा.
हिंगलाज देवीचं दर्शन तर झालं, दर्शन एकदम व्यवस्थित झालं, त्यांना ओटी वगैरे वाहिली. आता नेमकी विषय असा आहे की नेहमी मी एकटा असल्यामुळं मला माझी फुटेज वगैरे कोणी घेतली नाही. तर आता प्रदक्षिणा मारतोय, प्रदक्षिणा घेतली. इथं कुठंतरी
तर आपण आहोत हे हिंगलाज देवीच्या या परिसरामध्ये. तशी शांतता खूप आहे. आतमध्ये पारायण पण चालू आहे आणि पूजाही चालू होती. सो मला देवीच्या तिथलं काही जास्त फुटेज घेता आली नाही. पूजा आणि पारायण चालू आहे, त्या जे फुटेज तुम्ही बघितली आणि जी मी माहितीची जी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवली, ते माहितीची आपण इथं बसून तुम्हाला मी त्याची थोडीशी हिस्ट्री सांगतो ते मी की ही देवी इथं आली कशी. दोन तर आता तुम्ही बघितल्याप्रमाणे हिंगलाज देवीचं मंदिर तुम्ही बघितलंच आणि अ, त्याची पुरेशी जी पूर्ण इतिहास आहे जो मी तुम्हाला प- व्हिडिओमध्ये पाठीमागं जो दाखवला तो तुम्ही पॉज करून वाचू शकता. तसं शॉर्टकटमध्ये जर सांगायचं म्हटलं तर इथंही देवी आली कशी, तर हे मंदिर इसवी सन बाराशे पूर्वचं मंदिर आहे. इसवी सन बाराशे पूर्वचं मंदिर आहे. त्या टायमिंगला डोंगर डोंगरपुरी महाराज डोंगरपुरी महाराज यांच्या तपश्चर्यातून ही देवी त्यांना पावन झाली, पावली. तेव्हा महाराज तिला घेऊन या गावाकडे येत होती, येत असताना घेऊन आले तिला. तर येता येता फक्त देवीनं निघताना निघायच्या टायमाला म्हणजे ती त्यांच्याबरोबर येताना देवीने अट घातली की जिथं तू थांबून मागं वळून बघणार त्या टायमिंगला मी म्हणजे त्यावेळेस मी तिथंच स्थायिक होणार जिथं तू वाग मागं वळून बघणार. तर डोंगरपुरी महाराज पुढं चालत होते आणि the same देवी तिच्या पाठीमागं पाठीमागे इथपर्यंत आली. त्याच्यानंतर काय झालं की पुढं इथं समोर एक नदी आहे छोटीशी, त्या नदीला पूर आलेला होता. तर डोंगरपुरी महाराज डोंगरपुरी महाराजांनी विचारण्यासाठी म्हणजे त्यांना विचारायचं होतं की आता नदीला पूर आहे, आपण पार कसं जायचं, पलीकडून कसं जायचं, हे विचारण्यासाठी डोंगरपुरी महाराज थांबले आणि देवीकडे वळाले. तर वळाल्यामुळं काय झालं की देवी तिथंच स्थायिक झाली. म्हणजे इथं खेडेगावामध्ये अ, इथं स्थायिक झाली. त्याच्यानंतर देवी स्वतः त्यांनी पूर्ण त्यांची हे करून देवीचं मंदिर वगैरे इथं इसवी सनच्या तेव्हाच इथं स्थायिक केलं मंदिर. आणि स्वतः त्यांनी इथून थोड्याशा अंतरावर त्यांची त्यांची पण समाधी इथंच आहे, ते डोंगरपुरी महाराजांची. तर आपण तिथं पण जाऊन थोडीफार माहिती घेऊया. तर अ, तुम्हाला जर आणखी इतिहास म्हणजे तो आहे ती व्हिडिओ पॉज करून तुम्ही पूर्ण इतिहास वाचा आणि प्रत्यक्षात येऊन देवीचं नक्की दर्शन घ्या इथं. कारण I think Hinglaj देवीचे फक्त दोन मंदिर आहेत. एक आपल्या इथं निफाडमध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि दुसरं आहे पाकिस्तानमध्ये. तर मला पाकिस्तानला जाणं शक्य नाही आणि मला घरच्यांनी जाऊन दिलं नसतं. काय एवढं लांब काही गरज नाही जाण्याची, म्हणून आपल्या आपल्या इथं जवळच्या जवळ आलोय, हिंगलाज देवीचं दर्शन घ्यायला. आता इथून आपण आता आरती चालू आहे, दर्शन घेऊन आपण जाऊ अ, याला डोंगरपुरी महाराजां ज्यांच्यामुळे देवी इथं आपल्या इथं आली, तर त्यांची भेट घ्यायला आपण त्या महाराजांच्या म मंदिराकडे जाऊया. हे हिंगलाज देवी मातेचं मंदिर आपण सगळ्यांनी बघितलंच पूर्ण व्हिडिओमध्ये. तर हे हिंगलाज देवीचं मातामध्ये ट्रस्ट खेडे कार्यालय आहे. तर अ, आपले अ, माहिती कर जेवढे आपले सबस्क्रायबर वगैरे जेवढे आहेत माणसांसाठी हे दादा आपल्याला थोडीशी देवीबद्दल माहिती देणार आहे. तर अ, दादा, तर देवीचा थोडासा इतिहास तो तुम्हाला माहिती आहे पुरेसा, तो मला फक्त दोन शब्दामध्ये सांगा.
ही देवी श्री हिंगलाज देवी माता मंदिर ट्रस्ट संस्थान, हिंगलाज नगर, खेडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. ही देवी इथं आली कशी, आणली कुणी, कशी आली, कोणी आणली याबद्दल थोडक्यात मी आपणास माहिती सांगतोय. या देवीचे परमभक्त म्हणून राजस्थानमध्ये एक डोंगरपुरी महाराज असे आपले संन्यासी होते, गोसावी समाजाचे. त्या संन्यासी महाराजांनी देवीच्या राजस्थान ते बलुचिस्तान पायी शहाण्णव वाऱ्या केल्या. तर त्यांनी ते पायी शहाण्णव वारी केल्यानंतर शहाण्णवी वारी जेव्हा केली त्यावेळेस त्यांना वाटलं आपण इथून पुढे देवीपर्यंत पोहोचतो किंवा नाही असं त्यांना वाटल्यानंतर त्यांनी देवीची तिथंच तपश्चर्या केली, देवी प्रसन्न करून घेतली आणि देवीकडून तिथं वर मागितला का दे मला इथून पुढे तुमच्यापर्यंत ये-, येऊ, येऊ शकतो किंवा येता येतं किंवा नाही, तुम्ही त्या माझ्याबरोबर माझ्या गावी यावं अशी त्यांनी प्रार्थना केल्यानंतर देवी म्हणे ठीक आहे मी येईन, पण तू जिथं मागं वळून पाहशील तिथं मी स्थान ग्रहण करीन. मार्गक्रमण करत असताना बलुचिस्तान ते राजस्थान महाराज आणि देवी, मा-, देवी पाठीमागे आणि महाराज पुढे असं मार्गक्रमण करत असताना इथं खे या आपल्या हिंगलाजनगर खेडे या गावाचं पुराण ना-, जुनं नाव कारस असं होतं आणि ह्या कारस गावाजवळून एक विनता नदी जिला गरुडाची माता संबोधलं जातं, त्या नदीला महापूर आलेला असल्यामुळे महाराजांनी पलीकडे जायचं कसं यासाठी देवीचा परामर्श घ्यावा म्हणून नकळत मागं वळून पाहिलं आणि या स्थानावर देवीने स्थानग्रहण केलं, लख प्रकाश पडला आणि स्थानग्रहण केलं. आणि मग महाराजांना असं वाटलं आता आपण इथून पुढे आपल्या गावी जाऊन काय उपयोग आपला, महादेवी जर इथंच आहे. तर महाराजांनी मग ग्राम ग्रामस्थांच्या मदतीने देवीचं मंदिर जीर्णोद्धार केला आणि स्वतः इसवी सन बाराशे अठ्ठावीस मध्ये संजीवन समाधी विनता नदी तीरी देवीच्या मंदिराच्या सा पुढे साधारण एक हजार अकराशे फूट अंतरावर त्यांनी स्वतः संजीवन समाधी घेतली, अशी या देवीची आख्यायिका आहे.
चलो धन्यवाद दादा. पूर्ण मंदिर हे असे हे आरशामध्ये सजवलेले आहे, असे पूर्ण मंदिर आरशामध्ये सजवलेले आहे बघा. आता मगाशी व्हिडिओ घेतलाच तसं मी परत व्हिडिओ घ्यायला आलो. ती हे आहे डोंगरपुरी महाराजांचं मंदिर, संजीवन समाधी मंदिर खेडे. ज्या महाराजांमुळं देवी या गावात येऊन स्थायिक झाली, तर ते या महाराजांनी इथं समाधी घेतली. आता मंदिर लॉक आहे, तर महादेवाचं पण हे आहे मध्ये आणि हे देवीचंही आहे. त्यांवर
हिंगलाज माता सभागृह, ग्रामपंचायत हिंगला हिंगलाज नगर, निफाड तालुका. तिथे शेजारी शाळा पण आहे, मराठी शाळा.
इथं आलो होतो शिवा ऑटो वर्क्समध्ये मामाची भेट घ्यायला, पण मामा तर काही भेटले नाही, त्यांचा कार्यकर्ता भेटला. मामा दत्त जयंतीसाठी कुठेतरी बाहेर गेलेले. आणि आता आपण आहे ना परतीचा प्रवास परतीचा प्रवास चालू करायचा. आता आवरलंय वगैरे प्रॉपर लेवलला आणि परतीचा प्रवाससाठी सुरुवात करून द्यायची. आता किती आवाज येतो किती नाही माहीत नाही, आपण परतीचा प्रवास करूया.
फायनली पोहोचलो आपल्या स्टुडिओला. आता हा सगळा अवत अवतार काढतो, फ्रेश होतो आणि मग आपण व्हिडिओचा एंड करू. तर मित्रांनो एकंदरीत फ्रेश वगैरे झालो, हेल्मेट वगैरे सगळं काढून ठेवल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर डोकं बांधून व्यवस्थित एकदम बरं वाटतंय. तर आता आजचा ब्लॉग तर तुम्ही बघितला हिंगलाज देवीचा, जे ऐतिहासिक बाराशे पूर्व इसवी सन बाराशे पूर्वचं जे मंदिर आहे आपण त्याला जाऊन भेट देऊन आलो, दर्शन वगैरे घेतलं तिथं. त्याच्यानंतर तिथले लोकांनी काही लोकांनी मला इतिहास सांगितला, काय आहे, काय नाही, कोणी कोणामुळं ती देवी तिथं आली, कोणाबरोबर ती देवी तिथं आली, सगळा इतिहास सांगितला जो आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच. तर विषय असा आहे की असे हिस्टॉरिकल गोष्टी ज्या आपल्या परिसरात खूप साऱ्या आहेत, म्हणजे संगमनेरमध्ये पण बऱ्याच गोष्टी आहे, बाहेर पण बऱ्याच गोष्टी आहे आसपास, तर या गोष्टी माहीत पाहिजे. मला माहीत नव्हतं, जसं मला बाहेर कळलं त्याच्यानंतरच मी ब्लॉग काढण्यासाठी तिथे गेलो. आता म्हणजे माझ्या सबस्क्रायबरना सुद्धा ती माहिती पाहिजे म्हणून त्यासाठी मी तिथं जाऊन एक ब्लॉग करून आलो तुमच्यासाठी. तुम्ही व्हिडिओ पॉज करून देवीचं दर्शन घ्या. व्हिडिओमध्ये घेण्यापेक्षा जास्त काय लांब नाही आहे, निफाडच्या पुढेच आहे, खेडेगाव म्हणून तिथंच आहे. इथनं संगमनेरमधलं त्र्याऐंशी किलोमीटर आहे, त्र्याऐंशी ते ऐंशी किलोमीटर आहे. तर काही अडचण नाही, जाऊन याला फिजिकली जाऊन स्वतः जाऊन तिथं जाऊन दर्शन घ्या तर बेटर राहील ते. चला ब्लॉग एंड करायची वेळ आली. तर असेच ब्लॉग येत राहतील. तुम्हाला जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून पुढच्या जो व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आधीच पडेल. ठीक आहे, तर चला.